त्याच्यानंतर माझी अशी मागणी आहे की एफ पी ओंच्यासाठी किंवा सोसायटी असतील किंवा बचत गट असतील, आज बघायला गेलं की एकविसावं शतक आलं तर शेतकऱ्याच्या शेतीमालाचा भाव किंवा त्याचं वजन नीट होत नाही. हे वजन काट्यासाठी एक आपल्या कृषी विभागाकडून एक ऐंशी टक्के अनुदान असणारी, ए आय एफचं कॅपिंग असणारी, A I F agriculture infrastructure फंडमधून वजन काट्या संदर्भात एखादी स्कीम यावी, त्यातून सोसायटी किंवा शेतकरी उत्पादक कंपन्यांना वजन काटे दिले जावे. तर या वजन काटे दिले जावेत अशी आमची विनंती आहे. आता बऱ्याच शेतकऱ्यांनी, ऊस उत्पादक शेतकऱ्यांनी सुद्धा प्रश्न उत्पादक केला. आमच्या इथं तेराशे किलोचा एक टनाचा काटा आहे, तेराशे चौदाशेचा. तर गावोगावी हे असे वजन काटे उभारले शेतकरी उत्पादक कंपनीच्या माध्यमातून. आज स्मार्ट योजनेत सुद्धा वजन काटा आहे, पण त्याला कॉस्ट नॉर्म त्याचे कमी धरलेले आहेत. तर कृषी विभागामार्फत एफ पी ओंच्यासाठी किंवा सहकारी सोसायट्यांच्यासाठी बचत गटासाठी एक ऐंशी टक्के सबसिडी असणारी योजना बच वजन काट्यासाठी यावी. त्याच्यानंतर माझी दुसरी मागणी आहे अशी, माझ्या वाळवा तालुक्यात इस्लामपुरात महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी अंतर्गत क्रांतिसिंह नाना पाटील अन्नतंत्र महाविद्यालयाचं काम गेले सात वर्ष झालं रखडलंय. त्या अन्नतंत्र महाविद्यालयाचं काम लवकरात लवकर पूर्ण व्हावं, प्रक्रिया उद्योजकाला तिथं स्थान मिळावं, एवढीच माझी विनंती.